पावसाळ्यात अतिवृष्टीसह मुसळधार पाऊस पडल्यानं शहरातील सर्वच नाल्या तुंबल्या होत्या, तर ठिकठिकाणी खड्डे पडल्यानं रहदारीस अडथळा होत होता. यामुळे नगराध्यक्ष फिरोजभाई दोसानी, मुख्याधिकारी विवेक कांदे यांसह कार्यालय अधीक्षक संदीप गजलवाड यांनी शहरातील सर्व रस्ते व नाल्यांची पाहणी करून तात्काळ खड्डे बुजवणे यांसह नाल्या स्वच्छ करणे, तसेच रस्त्यांवरील छोट्या पुलाखाली दगड, माती, कचरा जाऊन बसलेला असल्यानं ते स्वच्छ करणे यांसह हगणदरी मुक्तला प्रथम प्राधान्य देऊन शहरात महास्वच्छता अभियान सुरू केल्यानं नगरपंचायतचं कौतुक होत आहे. पावसाळा संपलेला असल्यानं डासांचा प्रादुर्भाव, सर्दी, खोकला चोहीकडे सुरू झाल्यानं खबरदारीचा उपाय म्हणून नगरपंचायतकडून मुख्याधिकारी विवेक कांदे यांनी कार्यालय अधीक्षक संदीप गजलवाड, स्वच्छता दूत गणेश जाधव यांसह इतर कर्मचाऱ्यांना घेऊन शहरातील रस्ते आणि नाल्यांची पाहणी केली होती. त्या अनुषंगानं शहरात टप्प्याटप्प्यानं महास्वच्छता अभियान राबवून सर्व नाल्या कोरड्या करत कचरा काढून डम्पिंग ग्राउंडवर ओला कचरा वेगळा आणि सुका कचरा वेगळा प्रकल्प पूर्णत्वास नेण्यासाठी नगरपंचायतनं कंबर कसलेली दिसून येत आहे. नागरिकांनी शहरात रोगराई पसरू नये यासाठी कचरा रस्त्यावर फेकू नये, ओला कचरा वेगळा, सुका कचरा वेगळा ठेवत घंटागाडीच्या वेळेनुसार कचरा गाडीत टाकून शहर स्वच्छ ठेवण्यासाठी सहकार्य करावं, असं आवाहन मुख्याधिकारी विवेक कांदे यांनी केले आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.